राम राम मंडळी, आज चुलीवरचा झणझणीत मटणाच्या रशाचा बेत केलाय बघा.
मग आता सौद्याला चूल पेटवून चुलीवर जरा खोबरं कांदा तर भाजून घेतो. खोबरं कांदा भाजून घेतल्याशिवाय बे कालवण चांगलं होत नाही. असा कांदा दुखूनच टाकायचा म्हणजे आरात चांगला आतपातूर भाजतो या. दुखूनच आरात टाकायचा म्हणजे आतपातूर चांगला भाजतो या. आणि आता ही खोबरं जरा भाजून घेतो.
तू सौदा भाज तोरी मटण तर दूर आणतो.
याच्यावर धुनशी ना.
अगं त्यानं मांद जरा मोठं मोठं दिलंय, ती चिरायला पाहिजे.
अहो कांदा माझा चिराय झालाय, आता घ्या की चिरून. हे घ्या कुरकुर चिरा. आता हे खोबरं कसं भाजलंय बाबा काय. आणि आता कांदा भाजलाय का बघूया. आणि कांदा बी काय कसं फोडलंय त्यानं आतपासून चांगलं भाजलंय तो काय.
मांद्याचं मटण असल्याशिवाय बी रशाला चव येत नाही, म्हणून आणतानाच मी त्याकडनं मांदा जरा जास्तच आणलंय.
आता मटण फोडणी टाकून सौदा पाट्या वाटून घेतो. आता पातील चांगलं तापले, आता इथं तेल ओततो.
आता तेल चांगलं कडलंय, आता चिरलेला कांदा यात टाकायचा. तेल चांगलं कडलं होतं त्यानं कांदा लगेच भाजला. आता ह्याच्यात एक चमचा हळद घालतो. अहो तुमचं चिरून झालं असतं तिकडे ना मटण ते
झालंय बघ चिरून, हे घे.
त्यात मांद घालायचं नाही, नुसतं मटण टाकायचं, नाहीतर मांद मग मटणासंग इगारतंय. आता ह्याच्यावर जरा मीठ टाकतो. लालसरपणा गेल्याशिवाय त्यात पाणी घालायचं नाही. आता जर झाकून ठेवतो. आता या झाकलेल्या ताटात पाणी वतायचं, म्हणजे मटणाला चांगलं अंगचं पाणी सुटतंय. आता हे शिजवतो जरा पाट्यावर सौदा तर वाटून घेतो. चार चमचे तीळ, दोन दोन चमचे धन, बडीशेप, जिरं, जरा जरा खडा मसाला, लसणाचा गड्डा एक सोलून घेतलाय, आरात भाजलेलं खोबरं आणि कांदा आणि जरा कोथिंबीर घेतली. आधी जरा वाळा वाळा सौदा वाटून घेतो आणि मग जरा वल्ला वाटतो. आणि सौदा भाजून घेतलाय त्याने लगेच वाटणार आहे. एकदा पाटा वल्ला झाला की नाही की मग वाळा सौदा लवकर बारीक होत नाही, म्हणून जरा आधी वाळाच वाटून घ्यायचा. आता जरा मटणाचा लालसरपणा जाऊन त्याला अंगचं पाणी सुटले का बघतो. आता याचा लालसरपणा बी गेलाय आणि याला अंगचं पाणी कसं सुटलंय बघा काय. आता हे ताटातलं गरम पाणी झालेलं आता यात वतायचं आणि या ताटात पाणी ओतून ठेवतो परत, आणि मग या ताटात वता येतं. या शिजलंय का बघतो की. आता हे मटण कसं चांगलं शिजलंय बघा काय. आता आणि पाणी या पातेल्यात वतायचं आणि ह्याच्यात सौदा शिजवून घेतो. आता ह्याच्यात जरा तेल घालतो. रश्याला तेल लय घातलं नाही का तर मांद लय आहे, मांद्याला तेल सुटतं या. आता हे चिरलेलं मांद तेलात भाजून घेतो.
असं तेलात मांद आटू शेस्तोवर भाजून घ्यायचं. सर्व भाजला का नाही की मग मांद तेलात इगराय बघतोय. आता ह्याच्यात एक दोन पळ्या चटणी घालतो. तेलात चांगली भाजून घ्यायची, म्हणजे कालवण बी मिरचट लागत नाही आणि कट बी कालवणाला चांगला येते. ते पाट्या वाटलेला सौदा त्याच्यात घालतो. आता तेलात सौदा लय उशीर भाजायला लागत नाही. मगाशी सगळा सौदा भाजून घेतला होता. उगाच जरा आता आणि पाणी घालून जरा उगाच शिजवून घ्यायचा. सौदा तेलात चांगला शिजलाय त्यानं, कशाला तेल सुटलंय बघा. आता हे सौद्याचं पाणी जरा घालतो आणि मगच आणि पाणी घालायचं. तेलात मांद चांगलं भाजलं होतं त्यानं रशावर कशी फुलं पवायला बघा. अहो काय कशी फुलं पवायला. मटण शिजत घालताना मांद शिजत घालायचं नाही. मटण शिजलं का शिजतोवर मांद पाक इगारते. रसा करायच्या वक्ताला तेलात मांद भाजून रसा करायचा, म्हणजे त्याची फुलं वर पावत्यात. आता याच्यात जर कोथिंबीर घालतो आणि मीठ बी घालायचं. त्याला चांगले खळखळून उकळी येऊन द्यायची. आता याला चांगली खळखळून कशी उकळी आल्या बघा. पाट्यावर सौदा वाटून केलेला मटणाचा झणझणीत रस्सा आता खायला तयार आहे बघा.
अगं काय सांगू तुला, चुलीवरचा मटणाचा रस्सा जी झालाय लय भारी झालाय बघ.
हो, पाट्या वाटला सौदा का नाही की कालवण चांगलंच होते हो.
हे एकच नंबर झालाय.